नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, मी तुम्हाला आजच्या भागाचे इंटरेस्टिंग सीन सांगणार आहे. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, इकडे अर्जुन या नाटक्या प्रियाच्या खऱ्या आईबाबांच्या घरी आलेले आहे. आणि मग आता अर्जुन तिकडे आल्यानंतर आता हे टेलर म्हणतात की मी लेडीज टेलर आहे, पण अधूनमधून पॅन्ट शर्ट शिवतो. मग आता अर्जुन म्हणतो, ऍक्च्युली माझ्या बायकोसाठी मला एक ड्रेस शिवून घ्यायचा आहे. मग आता हे टेलर म्हणतात, मग तुम्ही काय कापड वगैरे आणले का त्याचं? नाही, मग माप वगैरे यायला मला. मग आता अर्जुन त्यांना देऊन म्हणतो, ही साडी आणि हा ड्रेस आहे. आता मंडळी, आता अर्जुन यांना आता विचारतो, बरं मग आता याचे किती होतील? मग मंडळी, आता हे टेलर आहे ना, म्हणजे त्या प्रियाचे खरे वडील, आता ते जरासं इकडे तिकडे बघतात आणि ते चालाकीनीच म्हणतात, हा 2000. आता मंडळी, आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आणि तुम्ही हे मला कधीपर्यंत द्याल? तर मग आता ते मंडळी ते आता आतमध्ये जातात आणि ते कॅलेंडर आणतात. आणि मग आता ते अर्जुन म्हणतात, पुढच्या गुरुवारी भेटेल. मग आता अर्जुन टेन्शन मध्ये येऊन म्हणतो, पुढच्या गुरुवारी हे तर खूप उशीर होईल हो, ऍक्च्युली मला उद्याच हवा होता. तर मग आता ते टेलर म्हणतात, उद्या? अहो सर उद्या मग त्याचे तुम्हाला मला एक्स्ट्रा 1000 रुपये द्यावा लागतील. मग मंडळी, आता अर्जुन काय करतो, पटकन आहे ना त्याच्या पॉकेटमधून 1000 रुपये काढतो आणि मग तो म्हणतो, हे घ्या हे 1000 रुपये आणि उद्या मी तुम्हाला अजून सगळे पैसे तुमचे देऊन टाकेल. आता मंडळी, आता ते टेलर आहेत ना, आता ते खुश झालेत. आता मंडळी तुम्ही इकडे बघा, हा अश्विन आणि नाटकी प्रिया आता सुभेदारांच्या घरी आलेली आहे. आणि मग आता अश्विन आहे ना आता येऊन म्हणतो, वा वा, तुमचं हे जे सुखी कुटुंबाचं चित्र आहे ना ते बघूनच माझं पोट भरलंय. नाही म्हणजे घरातला मुलगा आणि घरातली सून नसल्यावर तरी सुद्धा तुम्हाला किती हसू येतंय, तुम्ही मस्त एन्जॉय करतायत. आता मंडळी बघा, आता सगळेजण आहे ना आता उठतात आणि मग आहे ना कल्पना ताई आता येऊन म्हणते, मुळात कोणीच तुला काढलंच नाहीये आणि मी तुला सांगितलं होतं तुला जेव्हा पाहिजे तू तेव्हा ये, पण या मुलगीच्या शिवाय. आता मंडळी हे जे आज ना हे प्रतापराव आता पुढे येतात आणि मग ते म्हणतात, आणि अश्विन तू परत ती चूक करतोय, तुझ्या बायकोचं आम्ही सगळं सामान घराबाहेर फेकलं, हे तू विसरलाय वाटतं की तुझं समाधान झालेला नाही अजून. आता मंडळी, आता हा अश्विन आहे ना त्या प्रतापरावांना म्हणतो, काय कराल डॅड, सांगा ना तुम्ही काय कराल आम्हाला परत, म्हणजे तुम्ही आम्हाला काय परत घराबाहेर काढाल का? काय या स्वार्थी मुलीचं ऐकून तुम्ही तुमच्या मुलग्याचा आणि सोनाचा अपमान करणार? आता मंडळी हे ऐकून आहे ना नाटकी प्रियाले खुश होते आणि सायली बेचारी आता अश्विनकडे बघतच राहते. आता ती पण काय बोलणार. आता मंडळी, आता अर्जुन म्हणतो, अश्विन माझ्या बायकोशी आदराने बोलायचं. मग आता अश्विन म्हणतो, काय रे अर्जुन, आणि तुझ्या बायकोने आपल्या घराचे जे दोन तुकडे केले आहे त्याचं काय? आता हे प्रतापराव भडकून म्हणतात की एक मिनिट, हे घर काय सायलीने तोडलं नाहीये, हे घर तू आणि तुझ्या बायकोनी तोडलंय. आता मंडळी, आता अश्विन ना फेऱ्या मारत मारत म्हणतो, माझी बायको तिकडे माहेरी रडत बसणार आणि तिचं इकडे जे काय आहे त्याच्यावर बसून तुम्ही दोघं अधिकार सांगणार. आता मंडळी, अश्विनच्या तोंडामधून हे ऐकून ना सगळे जण शॉक झालेले आहेत मंडळी, की हा अश्विन एवढं कसं काय बोलतोय. आता मंडळी, आता अर्जुन म्हणतो, हक्क, अधिकार, अरे तू कुठली भाषा बोलतोय अश्विन? मग आता अश्विन म्हणतो, आता मी कायदेशीरच भाषा बोलणार आहे दादा, कारण तुला तीच तर भाषा समजते. आता मंडळी, या अश्विनचं बोलणं ऐकून आता सर्वांना राग येतो आणि मग आता अर्जुन त्याचा असं कॉलर पकडतो अश्विनच्या आणि त्याला म्हणतो, अश्विन. आणि मग मंडळी, आता अश्विनच अर्जुनला धक्का देऊन म्हणतो, ए दादा, मला अजिबात हात नाही लावायचा तू. आता मंडळी, अर्जुन पडणार असतो पण प्रतापरावांनी त्याला सांभाळलं आहे. पण आता मंडळी बघ, आता हा अश्विन आहे ना लय म्हणजे तो लय भडकलेला आहे आणि मग आता त्याचं असं रूप बघून अर्जुन ते त्याच्याकडे मंडळी बघतच राहतो. आणि मग आता हे प्रतापराव म्हणतात, अरे अश्विन, तू काय करतोयस? असे संस्कार दिले का आम्ही तुला? आता मंडळी, आता ही नाटकी प्रिया म्हणते की अरे अश्विन, राहून दे रे, अरे अर्जुन तुला मारायला पण कमी धरणार नाही. आता मंडळी, आता हे प्रतापराव म्हणतात, ए आणि तुझ्या नवऱ्याला जरासं सांभाळ, फक्त तुझ्यामुळे तिने आज त्याच्या मोठ्या भावावर हात उचलायचा प्रयत्न केलाय. आणि मंडळी, बेचारा अर्जुन ना दुःखात दाखवलाय आता आपल्याला. आता हे प्रतापराव म्हणतात, अश्विन, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. तर मग आता अश्विन म्हणतो, ठीक आहे, जातो मी, पण त्यापूर्वी सुभेदार प्रॉपर्टी मधला माझा हिस्सा कायदेशीर प्रमाणे टाका, मगच जाईल मी. आता मंडळी, हे ऐकून आहे ना सगळे जण एकदम शॉक झालेत मंडळी, की अश्विन एवढं कसं काय बोलू शकतो. आणि मग आता अर्जुन म्हणतो, काय काय म्हणालास तू अश्विन, परत बोल जरा. मग आता अश्विन म्हणतो, का ऐकू नाही आलं का? तू आणि ही सायली तुम्ही दोघेही जण सगळ्या प्रॉपर्टीवर सापासारखे बसलेले आहात. मग मंडळी, आता अर्जुन आहे ना आता याला मारायला पुढे येणारच असतो. मग मंडळी, तेवढ्यात आता नाटकी प्रिया मध्ये पडून म्हणते, अश्विन अरे राहून दे रे, अरे अश्विन मला माहिती आहे रे, आपल्याला आपल्या माणसांकडून प्रेम मिळणारच नाही. आता मंडळी, आता आजच्या भागाचे इंटरेस्टिंग सीन्स आता इकडे संपलेले आहे. पण मंडळी, आता तुम्हाला या इंटरेस्टिंग सीन्स मधून तुम्हाला कोणता सीन एकदम बेस्ट वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर मंडळी प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.